नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मार्च महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यावरती पडण्यास सुरुवात झालेली आहे. आज बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी बऱ्याचशा बहिणींच्या खात्यावरती मार्च महिन्याचे एक हजार पाचशे रुपये शासनामार्फत वितरित करण्यात आलेले आहे. तुम्हाला देखील मार्च महिन्याचे एक हजार पाचशे रुपये अकाउंटवर मिळाले असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. यापूर्वी फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा सात मार्च दोन हजार पंचवीसपासून शासनाने महिलांच्या खात्यावर वर्ग करण्यास सुरुवात केली होती. त्यानंतर बारा मार्च दोन हजार पंचवीसपासून एक हजार पाचशे रुपयाचा मार्च महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यावर जमा करण्यात येत आहे. मित्रांनो, शेजारील स्क्रीनशॉटमध्ये तुम्ही बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी महिलांच्या खात्यावरती जमा झाला होता. आज बारा मार्च तारीख असून आज देखील महिलांच्या खात्यामध्ये मार्च महिन्याचे एक हजार पाचशे रुपये शासनामार्फत वितरित करण्यात आले आहेत. ज्या बहिणींना मार्च महिन्याचा हप्ता हा आज मिळाला नसेल त्यांना उद्या देखील हा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त शेअर करा आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे नवीन नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि पेजला फॉलो करण्यास विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करण्यास विसरू नका. धन्यवाद.